नमस्कार माझ्या बालमित्रांनो, मी शुभम चिंचोळकर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहोत आपल्या नवीन YouTube channel English to Marathi. तर चला, त्या दिवशी आपण काय शिकलो? त्या दिवशी आपण काय शिकलो? वर्ब शिकलो, मेन वर्ब, हेल्पिंग वर्ब. आणि नंतर काय शिकलो आपण सांगा? काय शिकलो? इंग्रजी कशी वाचायची आपण शिकलो. ठीक आहे. त्यानंतर आज काय शिकू आपण? Case. Case म्हणजे काय? तर Case म्हणजे विभक्ती. ठीक आहे. Case म्हणजे काय? विभक्ती. तुम्ही हे समजू नका की Case म्हणजे डोक्यावरचे केस, हे नाही आहे. ठीक आहे. आज आपण काय शिकणार आहोत? Case. Case म्हणजे विभक्ती. विभक्ती आपल्या इंग्रजीमध्ये पाच विभक्ती आहेत. किती आहेत? पाच. पण आपल्याला किती बेसिक ग्रामर मध्ये किती शिकायचे आहेत? फक्त तीन शिकायचे आहेत. कोणत्या कोणत्या? नॉमिनेटिव्ह, ऑब्जेक्टिव्ह आणि पॉझेसिव्ह. म्हणजे प्रथमा विभक्ती, द्वितीय विभक्ती आणि षष्ठी विभक्ती. अशा पद्धतीने आपल्याला शिकायचे आहे तिन्ही विभक्ती. तर चला आपण सुरू करूया. हा, लक्ष द्या माझ्याकडे सर्वांनी. आता बघा, हम्म चला लक्ष द्या सर्वजण. तर आज आपण काय शिकणार आहोत? विभक्ती. विभक्ती म्हणजे विभक्ती म्हणजे काय होते? विभक्ती आपण कशाला म्हणतो? बघा, नाम किंवा सर्वनाम, नाम किंवा सर्वनाम यांचा क्रियापदाशी, नाम किंवा सर्वनाम यांचा क्रियापदाशी किंवा पूरक शब्दाशी जो संबंध आपण दर्शवतो त्याला काय म्हणतो आपण? विभक्ती असे म्हणतो. ठीक आहे. तर चला आता बघा, विभक्ती आहेत पाच. कोणत्या कोणत्या? नॉमिनेटिव्ह, ऑब्जेक्टिव्ह, पॉझेसिव्ह, डेटिव्ह आणि वोकेटिव्ह. ठीक आहे. तर आपल्याला किती शिकायचे आहेत? फक्त तीन शिकायचे आहेत. कोणत्या कोणत्या? नॉमिनेटिव्ह, ऑब्जेक्टिव्ह आणि पॉझेसिव्ह. ठीक आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की अगोदर विभक्ती शिक शिकू शिकायच्या अगोदर आपल्याला थोडस बेसिक घेऊ. पूरक शब्दाशी संबंध दर्शवणाऱ्या दर्शवण्यासाठी केला जाणाऱ्या बदलास काय म्हणतो आपण? Case म्हणतो. Case म्हणजे विभक्ती. ठीक आहे. तर इंग्रजीत एकूण किती Case आहेत? पाच विभक्ती आहेत. बघा, नॉमिनेटिव्ह म्हणजे प्रथमा विभक्ती, ऑब्जेक्टिव्ह Case म्हणजे द्वितीय विभक्ती, पॉझेसिव्ह Case म्हणजे षष्ठी विभक्ती, डेटिव्ह Case म्हणजे चतुर्थी विभक्ती आणि वोकेटिव्ह Case म्हणजे संबोधन विभक्ती. फक्त आपल्याला बेसिक मध्ये काय शिकायचं आहे? तीन शिकायचं आहे. ठीक आहे. तर आता बघा, चला कशाला काय म्हणतात तर आपण बघूया. ठीक आहे. आता बघा, नॉमिनेटिव्ह Case म्हणजे प्रथमा विभक्ती. जेव्हा नाम किंवा सर्वनाम, जेव्हा नाम किंवा सर्वनाम वाक्याचा कर्ता म्हणून, काय म्हणलो मी? वा नाम किंवा सर्वनाम जेव्हा वाक्याचा कर्ता म्हणून काम करतो तेव्हा त्याला त्या नामाची प्रथमा विभक्ती म्हणतात. जसं उदाहरण बघा, I write a letter म्हणजे मी पत्र लिहितो. इथे इथं बघा नॉमिनेटिव्ह केस कोणता आलाय? आय. ठीक आहे. आता दुसरं बघा ऑब्जेक्टिव्ह केस. ऑब्जेक्टिव्ह केस म्हणजे काय? द्वितीय विभक्ती. तर लक्ष द्या, जेव्हा एखादे नाम सकर्मक क्रियापदाचे कर्म म्हणून काम करते, काय? सकर्मक क्रियापदाचे कर्म म्हणून काम करते, तेव्हा त्याला काय म्हणतो आपण? द्वितीय विभक्ती म्हणतो. आता बघा example, I help them. I help them. हा देम म्हणजे हा झाला द्वितीय विभक्ती. हा देम कशाचा आहे? दे, देम, there. हा दे, देम, there म्हणजे हा ऑब्जेक्टिव्ह केस आहे. ठीक आहे. आता तिसरा बघा पॉझिटिव्ह केस, षष्ठी विभक्ती. ठीक आहे. जेव्हा एखाद्या नामाचा किंवा सर्वनामाचा उपयोग आपण मालकी, हक्क किंवा अधिकार दर्शवण्यासाठी करतो तेव्हा काय म्हणतो त्याला? षष्ठी विभक्ती असे म्हणतो. जसं बघा, this is this is our car म्हणजे ही तुझी कार आहे. ठीक आहे. तर इथं अवरचा वापर केलो आपण. ठीक आहे. तर हे झाले पॉझिटिव्ह केस. तर आता मी तुम्हाला लिहून देतो नॉमिनेटिव्ह केस, ऑब्जेक्टिव्ह केस आणि पॉझिटिव्ह. ते तुम्हाला लिहायचे आहे. अगोदर मी तुम्हाला सांगतो कसं करायचं. ठीक आहे. आपल्याला तीन केस आहेत, कोणत्या? नॉमिनेटिव्ह, ऑब्जेक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह. तर बघा पहिलं काय आहे? नॉमिनेटिव्ह. I, we, nominative आणि ऑब्जेक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह तिघाचा पण सांगत आहोत. I, V, I, me, माय. ठीक आहे. हम्म. तर चला लक्ष द्या माझ्याकडे. मी तीन तिघांचं पण सांगत आहे, नॉमिनेटिव्ह, ऑब्जेक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह. कोणते कोणते? नॉमिनेटिव्ह, ऑब्जेक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह. बघा, I, मी, माय. काय म्हटलो? I, me, my, we, us, our, you, you, your, he, him, his, she, her, her, it, it, its आणि दे, देम, there. तर चला माझ्यासोबत तुम्हाला पण लिहायचं आहे आणि पाठांतर करायचं आहे. ठीक आहे. हम्म. लक्ष द्या, नॉमिनेटिव्ह केस, ऑब्जेक्टिव्ह केस आणि पॉझिटिव्ह केस. नॉमिनेटिव्ह केस म्हणजे काय? तर प्रथमा विभक्ती. काय? प्रथमा विभक्ती. ठीक आहे. ऑब्जेक्टिव्ह केस म्हणजे काय? द्वितीया विभक्ती. ठीक आहे. आणि पजेसिव्ह Case म्हणजे षष्ठी विभक्ती. ठीक आहे. तर आता बघा नॉमिनेटिव्ह, ऑब्जेक्टिव्ह आणि पजेसिव्ह. ठीक आहे. I, me, my. I, me, my. We, us, our. You, you, your. He, him, his. She, her, her. It, it, its आणि दे, देम, there यांचे आता मराठी मिनिंग लिहू. ठीक आहे. आणि आपल्याला पाठांतर करायचे. ठीक आहे. आता बघा आय म्हणजे काय होते सांगा. आय म्हणजे मी. ठीक आहे. मी म्हणजे काय होईल? मला. ठीक आहे. माय म्हणजे काय होईल? माझा, माझी, माझे. माझा, माझी आणि माझे. ठीक आहे. समजत आहे सर्वांना? लक्ष द्या. आय म्हणजे मी, मी म्हणजे मला आणि माय म्हणजे माझा, माझी, माझे. आता दुसरं बघा, वी म्हणजे काय होते? आम्ही. अस म्हणजे काय होईल? आम्हाला. आणि और म्हणजे आमचा, आमची आणि आमचे. समजत आहे? हा बघा, वी म्हणजे आम्ही, अस म्हणजे आम्हाला, और म्हणजे आमचा, आमची, आमचे. यू म्हणजे काय होईल? तू किंवा तुम्ही. ठीक आहे. यू म्हणजे काय होईल? ऑब्जेक्टिव्ह म्हणजे तुम्हाला आणि पजेसिव्ह म्हणजे तुमचा, तुमचे किंवा तुमची करा, तुमची आणि तुमचे. ठीक आहे. लक्ष द्या. यू म्हणजे काय होईल? तू किंवा तुम्ही. यू म्हणजे तुम्हाला आणि युअर म्हणजे तुमचा, तुमची, तुमचे. आता ही बघा, ही म्हणजे तो, हिम म्हणजे त्याला, हिम म्हणजे काय होईल? त्याला. आणि हिज म्हणजे त्याचा, त्याची आणि त्याचे. ठीक आहे. शी म्हणजे काय होते? ती. हर म्हणजे तिला आणि हर म्हणजे तिचा, तिचे, तिची आणि तिचे. ठीक आहे. इट म्हणजे ते किंवा तो. इट म्हणजे काय होते? ते किंवा तो. It it म्हणजे त्याला आणि इट्स म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे. ठीक आहे.
त्याचे. आता बघा, देम म्हणजे की काय होते? ते किंवा त्यांना. देम म्हणजे ते किंवा त्यांना. देम म्हणजे त्यांना. ठीक आहे. आणि देअर म्हणजे त्यांचा, त्यांची आणि त्यांचे. ठीक आहे, समजत आहे? आता चला मी रिवाइज करतो. आय म्हणजे काय? मी. मी म्हणजे मला. माय म्हणजे माझा, माझी, माझे. वी म्हणजे आम्ही. अस म्हणजे आम्हाला. अवर म्हणजे आमचा, आमची, आमचे. यू म्हणजे तू किंवा तुम्ही. यू म्हणजे तुम्हाला. युअर म्हणजे तुमचा, तुमची, तुमचे. ही म्हणजे तो. हिम म्हणजे त्याला. हिज म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे. शी म्हणजे ती. हर म्हणजे तिला. हर म्हणजे तिचा, तिचे, तिचे. ठीक आहे. इट म्हणजे ते किंवा तो. इट म्हणजे त्याला. इट्स म्हणजे त्याचा, त्याची किंवा त्याची, त्याचे. ठीक आहे. दे म्हणजे ते किंवा त्यांना. देम म्हणजे त्यांना आणि देअर म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे. आता बघा आपल्याला लक्षात कसे ठेवायचे आहेत. बघा माझ्याकडे सर्वजण बघा. I, मी, माय. काय म्हटलो? आय, मी, माय. दुसरं बघा we, us, our. We, us, our. तिसरं बघा यू, you, your. चौथं बघा ही, हिम, हिज. पाचवं शी, हर, हर. सहावं it, it, it's. आणि सातवं काय आहे? दे, देम, there. अशा पद्धतीने आपल्याला विभक्ती पाठांतर करायची आहे आणि त्यांचे मराठी मिनिंग, कारण मराठी मिनिंग शिवाय आपल्याला इंग्रजी समजणार नाही. ठीक आहे. हा, तर एवढं आजचा लेसन होतं. ठीक आहे, तर चला लक्ष द्या. तर चला मित्रांनो, तुम्हाला आजचे टॉपिक केस समजलं असेल तर मी अशी अपेक्षा करतो. ठीक आहे, तर आपल्याला अशा या पद्धतीनं पाठांतर करायचं आहे आणि मराठी अर्थ समजून घ्यायचा आहे. ठीक आहे. हम्म हे तुम्हाला होतील मी असे आज अपेक्षा करतो तुमच्याकडून. चला ठीक आहे, चला आजचं लेसन आज इथं समाप्त करूया. लेसन समाप्त होण्याच्या अगोदर तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करू तेव्हा तुम्हाला अगोदर नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला काय टाकलं आहे ते तुम्हाला समजेल. ठीक आहे, तर चला मित्रांनो, नमस्कार.